हा, इकडे पहा.
सर, या ठिकाणी डॉक्टर VK झालटे यांचा सत्कार करत आहोत.
मॅडम, मॅडम, थोडं हा, एक मिनिट हा. आई, समोर पहा इकडं.
केक कापायचं, केक, केक कापायचं, केक.
चला, केक कटिंगला सुरुवात करायची आहे. चला, ready? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Zalte sir, happy birthday to you.
May God bless.
नाव काय तुझं?
May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा डॉक्टर झालटे सर.
हा, घ्या ना, घ्या ना.
जयदीपजी झालटे यांना विनंती आहे की आपण आभार प्रदर्शन करावं.
मॅडम, जवळ या थोडं.
गणेशजी धोंगडे.
थांब थांब जरा, थांब थांब थांब.
नहीं, प्रेजेंट दे रहे हो, गिफ्ट दे रहे हो?
हा ना.
द्या साहेब, द्या.
मी जयदीप देवीदास झालटे, किसनदा बहुउद्देशीय ज्ञानदीप व्यायाम प्रसारक मंडळाचा अध्यक्ष आहे. गेल्या 6 महिन्यापूर्वी माझी निवड झालेली आहे आणि त्यानिमित्त आज माननीय सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी उपस्थितीत राहून मला माझ्या कामाचा रूप वाढवला, त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. पण मी समाज कल्याण खात्यामार्फत कुठलं पण काम त्यांच्याकडनं आणण्याचा प्रयत्न करणार नाही. लोकसहभागातून ही वृद्धाश्रम उभं करायचं मी काम करणार आहे भविष्यामध्ये. मी, माझी पत्नी व माझे सर्व संस्थेचे पदाधिकारी हे या माझ्यावर सहभाग करतील की मी आपल्या लक्षात आणून देत आहे. बस.
सर, आज जो आपण कार्यक्रम घेतला कशा संदर्भात होता? किती मान्यवरांचा सत्कार करण्यात आला, काय सांगता?
आता काय झालं, सत्कार तर मान्यवरांचे भरपूर होते, पण काही पुण्याला गेले, काही आजारी पडले आणि आलेत फक्त समाज कल्याण मंत्री. आता समाज कल्याण मंत्री का आलेत? त्यांचे माझे संबंध 1990 पासून आहेत, आजपासून 1990 पासून. मला शिवसेना भवन कोणी दाखवलं असेल तर संजय शिरसाट. मला राज ठाकरे कोणी भेटवले असेल तर ते संजय शिरसाट. मला बाळ ठाकरे जर कोणी भेटवलं असेल तर संजय शिरसाट. मला सेना भवनमध्ये जर कोणी नेलं असेल तर संजय शिरसाट. आणि माझ्या वडिलांच्या बदलीमध्ये त्यांनी फार मोठा सहभाग घेतलेला आहे. त्यांना स्थानिक शिवसेना कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी शिवसेनेचं नगरसेवकाचं तिकीट सुद्धा मिळवू देण्याचा प्रयत्न केले नाही मिळावं याचे भरपूर प्रयत्न केलेले आहेत. त्यांचं नाव मी इथे घेणार नाही, हे सर्वांना माहीत आहे. बरोबर आहे ताई?
30वा वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम होता ते सांगा.
हा, आजचा 30वा वर्धापन दिन कार्यक्रम आपण सर्वजण हजर राहिला त्याबद्दल मी आता सर्वांचा आभारी आहे. आता जे भोजनाची व्यवस्था केली, सर्वांनी जेवण.